राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष, संयमी नेतृत्व, मार्गदर्शक माननीय श्री वसंतनाना देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुधीर आबा भोसले, माजी शहर अध्यक्ष, स्नेह परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, पंढरपूर शहर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रेडाई पंढरपूर गृहोत्सव 2026चा समारंभ होत असून सायंकाळी आमदार समाधान आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रेडाई पंढरपूरकडून आयोजित या भव्य गृहोत्सव 2026चा आज समारोप होतोय. मागील 2 दिवसात या ठिकाणी उभारण्यात आलेल्या भव्य शामियान्यात या प्रदर्शनामध्ये पंढरपूरमधील विविध गृहप्रकल्पातील flats, row houses, shopping complex, open plot, बांधकाम क्षेत्रातील सप्लायर्स, मटेरियल विक्रेते, होम लोन इन्स्टिट्यूशन्स आणि नवीन तंत्रज्ञानासह एकूण 120 स्टॉलचा समावेश असून या ठिकाणी भेटी देण्यासाठी पंढरपूर शहर तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील अनेक नागरिक भेटी देताना दिसून आले होते. तर आज अखेरचा दिवस असल्यानं या ठिकाणी भेट देणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून गृहबांधणी साहित्य व विविध माहिती घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक भेटी देताना दिसून येत आहेत. आज या ठिकाणी राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवर तसेच नेते मंडळीही उपस्थित असल्याचं दिसून आलं. पंढरपूर अर्बन बँकेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी गृहवित्त तसेच इतरही विविध कर्ज योजना यांची माहिती देण्यासाठी स्टॉल लावण्यात आले असून या ठिकाणी उपस्थित राहून बँकेचे चेअरमन सतीश मुळे, नगरसेवक लक्ष्मण शिरसट, नगरसेवक सुनील वाळुजकर यांनीही क्रेडाई आयोजित या उपक्रमाची प्रशंसा करीत अर्बन बँकेकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या विविध कर्ज योजनांचीही प्रशंसा करीत माहिती दिली. या ठिकाणी भेटी देण्यास आलेले अनेक नागरिक अर्बन बँकेसह विविध उद्योग, व्यवसाय आदींच्या स्टॉलला भेटी देत असून याबाबत स्टॉल धारकांनी देखील माहिती दिली.
पंढरपूर अर्बन बँकेच्या वतीनं या क्रेडाई जे डेव्हलपर्सने या ठिकाणी जे लोकांनी ग्राहकांच्या सोयीसाठी जे स्टॉल उभं केलेत, त्यामध्ये अर्बन बँकेच्या वतीनं माणसाचं एक स्वप्न असतं की आयुष्यात एक घर व्हावं आणि त्या निवाऱ्यासाठी म्हणून अर्बन बँकेने सावली गृह योजना निर्माण केलेली आहे. त्यात 8.50 हे व्याजदर आहे. अगदी स्टेट बँकेपेक्षा, इतर राष्ट्रीयकृत बँकेपेक्षाही गृहकर्ज कमी आहे. आणि तसंच सुहाना सफर म्हणून जे वाहन कर्ज आहे ते सुद्धा अत्यंत माफक दरात एक दिवसात आम्ही वाहन कर्ज देतो.
ग्राहकांच्या सोयीसाठी. या ठिकाणी मी आवर्जून सांगणार आहे की जास्तीत जास्त पंढरपूरकरांनी याचा लाभ घ्यावा अशी माझी अर्बन बँकेच्या वतीनं चेअरमन म्हणून विनंती आहे. त्या 2 मिनिट.
या ठिकाणी आरोग्य बँकेचे चेअरमन आमचे मित्र सतीशराव मुळे, सर्व आम्ही नगरसेवक या स्टॉलला सर्व वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही भेट दिली. तसंच अर्बन बँकेचे स्टॉलसुद्धा त्यांनी आता सांगितले चेअरमननी की ज्येष्ठ नागरिक असो, वसंतराव नाईक महामंडळ असो किंवा इतर कुठल्या योजना, चांगल्या चांगल्या योजना बघितलं मी. अतिशय माफक दरात TV असू द्या, चांगले त्याला परतावा मिळणार आहे. आपल्याला वाहन कर्जासाठी त्यांनी एक दिवसात वाहन देतो म्हणलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारची त्यांनी सोय केलेली आहे. या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा पण देतो.
बस, ओके.
चला. दी पंढरपूर अर्बन बँक, ज्याला ह्या पंढरपूर शहरातले आपली बँक अशी समजली जाते. ज्या काळी या ठिकाणी कुठल्याही राष्ट्रीयकृत बँका नव्हत्या, त्यावेळेस या शहरामध्ये केवळ पंढरपूर अर्बन बँक ही सर्वसामान्यांना आपली बँक म्हणून कर्ज देत होती. जो सुमारे 113 वर्षाचा इतिहास असलेली ही जुनी बँक आहे आणि आजही गेल्या इतक्या वर्षापासून आदरणीय मोठे मालक असतील, सुधारपंत परिचारक साहेब असतील, माननीय प्रशांतराव परिचारक साहेब असतील, उमेश मालक असतील आणि आत्ता आमच्या सध्याचे चेअरमन माननीय सतीशराव मुळे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली एक विश्वासास पात्र असणारी ही पंढरपूर अर्बन बँक आहे. आणि मग सावली कर्ज असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, या सगळ्यांसाठी या ठिकाणी कमी दरात, जे राष्ट्रीयकृत बँकासुद्धा तेवढ्या दरानं व्याज दरानं देऊ शकत नाहीत, एवढ्या दरानं कर्ज देते. घर बांधण्यासाठी ज्यांचं स्वप्न आहे त्यांना घर बांधण्यासाठी कर्ज देते, अशी ही बँक आहे. त्याचा स्टॉल आज या ठिकाणी क्रीडाईच्या एक्झिबिशनमध्ये लावलेला आहे. आमच्या सर्व पंढरपूर नगरपालिकेच्या सर्व नगरसेवकाच्या वतीनं, उपनगराध्यक्षांच्या वतीनं या पंढरपूर अर्बन बँकेना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके.
क्रेडाई पंढरपूर आयोजित गृह उत्सव 2026 या ठिकाणी पंढरपूरमध्ये रेल्वे ग्राउंडवरती एक सुंदर आयोजन क्रेडाईने या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या कंड्रे डेव्हलपरचा स्टॉलसुद्धा या गृहोत्सवमध्ये आपण चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. आपल्या कंड्रे डेव्हलपरचे सध्या पंढरपुरामध्ये 4 प्रोजेक्ट चालू आहेत. कंड्रे रेसिडेन्सी, कंड्रे कॉर्नर, कंड्रे विष्णुधाम आणि कंड्रे होम्स असे 4 प्रोजेक्ट आपल्या सध्या पंढरपुरामध्ये चालू आहे. तर पंढरपूरच्या नागरिकांना आणि आपल्या PVN न्यूजच्या माध्यमाने जेवढे आपले व्ह्युअर आहेत ते सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी गृहोत्सवाला नक्की व्हिजिट द्यावी. इकडे क्रेडाईच्या माध्यमाने अनेक चांगले बिल्डर, चांगले प्रोजेक्ट्स ज्या ठिकाणी 1 BHK, 2 BHK, 3 BHK, row houses, bungalow project, plots असं अनेक अनेक पद्धतीचे तुम्हाला आणि त्याचबरोबर बिल्डिंग मटेरियल सप्लायरसुद्धा अनेक या ठिकाणी आहेत. एक वन शॉप डेस्टिनेशन म्हणून या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी चांगल्या दरात, चांगले सुविधासुद्धा या ठिकाणी भेटतील. फूड स्टॉलसुद्धा या ठिकाणी आहे.
शनिवार रविवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे 3 दिवस हा गृह उत्सव क्रेडाईने घडवलेला होता. आज शेवटचा दिवस आहे, तरी सर्वांनी या गृह उत्सवाला नक्की भेट द्यावी. आपल्या कंट्री डेव्हलपरच्या स्टॉलला नक्की भेट द्यावी. आमची सेल्स टीम तुमची वाट पाहत आहेत. नक्की पंढरपूरकरांनो सर्वांनी या ठिकाणी अवश्य भेट द्यावी. त्याचबरोबर समजा जर कोणाला या 3 दिवसामध्ये येणं नसेल जमत, तर आपलं कंड्रे रेसिडेन्सीमध्ये आपलं ऑफिस आहे. नक्की आपण सर्वांनी पंढरपूरकरांनी व्हिजिट करावं. आपले शो फ्लॅट असतील, आपले आपण काय पद्धतीने कन्स्ट्रक्शन करतो, आपले काय प्लॅनिंग आहे, काय विजन आहे पंढरपूरचं, सर्व गोष्टी आपण आपल्या ऑफिसमध्ये आल्या नक्कीच आपण तुम्हाला डिटेलमध्ये सांगता येईल. तर पंढरपूरकरांनो या गृह उत्सवाचा नक्कीच आपल्या सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
जसं की आपण पॅसेंजर लिफ्टमध्ये स्टेनलेस स्टीलमध्ये आहे, सिल्वर फिनिशिंगमध्ये आहेत. त्याच्यानंतर फिनिशिंगमध्ये आपण गेलो तर रोज गोल्ड फिनिशमध्ये जसं तुमचं बंगलो आहेत, शोरूम्स आहेत, त्याच्यासाठी आपण हे देऊयात. गोल्डन फिनिशमध्ये पण आहेत. याच्यामध्ये आणखीन वेगळ्या वेगळ्या डिझाईन तुमचे रिक्वायरमेंट जसं असेल त्या पद्धतीने आपण देऊ शकतो. टच बटनमध्ये आहेत, पुश बटनमध्ये आपण जाऊ शकतो, जशी आपली रिक्वायरमेंट त्याप्रमाणे. याच्यामध्ये आपल्याला थंब ॲक्सेस देता येतं. याच्यामध्ये आपण thumb access, face access, card access, code access अशा सिस्टम देऊ शकतो, ज्यामुळे की तुमच्या बंगलोला, तुमच्या अपार्टमेंटला सिक्युरिटी राहता येईल. ग्लास डोअरमध्ये ॲटोमॅटिक आपण देतो. याच्यामध्ये आपण स्टेनलेस स्टील, हाफ विजन या सर्व प्रकारचे देऊ शकतो. हे जे आहे याला आपण लिफ्टचा मेंदू म्हणूयात, कंट्रोल पॅनल म्हणूयात, ज्याच्यावरती लिफ्टचं पूर्ण मेकॅनिझम ऑपरेट होतं. हे अशा प्रकारच्या मशिनरीज आहेत ज्या की gearless machine, power saving machine आहेत, इकॉनॉमिकल मशीन्स आहेत आणि हाय स्पीड आहे. हे अशा प्रकारच्या मशिनरी आहेत. हे आपण असं करूया. धन्यवाद. एकदा स्टॉलला व्हिजिट द्या आणि तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त माहिती घेता येईल तेवढी आमच्याकडून घेऊन जा, म्हणजे तुम्हाला भविष्यात ते काम करायला सोपं जाईल.
सोलापूर जनता सहकारी बँक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक असून सगळ्यात कमी व्याजदर ह्या एक्सपोमध्ये आपण ठेवलेला आहे. 750 जर सिबिल स्कोअर असेल तर 7.50% व्याजदराने आपण हाऊसिंग लोन हे देऊ शकतो. या व्यतिरिक्त आपण व्यावसायिकांसाठी देखील हिरक महोत्सवी कर्ज योजना जी ठेवलेली आहे, त्याला 9.7 टक्क्याप्रमाणे आपण कर्ज देण्यात येत आहे. त्यानंतर प्लॉट परचेस प्लस हाऊसिंग अशा स्वरूपातली एक स्कीम सुरू केलेली आहे आपण. त्याच्यामध्ये प्लॉट 40 लाखापर्यंत प्लॉटचे खर्च असेल तर त्याला 100% फायनान्स आपण देतो. मात्र त्यात नियम असा आहे की 5 वर्षामध्ये तुम्ही हाऊसिंग लोन करता कागदपत्र देऊन हाऊसिंग लोन आपल्याकडनं मंजूर करून घेतलं गेलं पाहिजे. नाही केलं तर पहिल्या दिवसापासून 12% हे व्याजदर हे लावलं जाईल. तिसरे म्हणजे एज्युकेशन लोन देखील आपण देतो. एज्युकेशन लोनमध्ये आपण त्याचं जे टेन्युअर आहे त्या टेन्युअरमध्ये आपण फक्त प्रिन्सिपल जे आहे व्याज ते पण मॉनिटरिंग पिरियड किंवा हॉलिडे पिरियडमध्ये भरायचं आहे आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत किंवा नोकरी लागण्याच्या आधी त्यानंतर हप्ते तुमचे सुरू होतील आणि पुढचे 96 महिने त्याला रिपेमेंट पिरियड आहे. त्यानंतर उत्सव कर्ज योजना आपल्याकडे सुरू आहे. त्यात पर्सनल लोन स्वरूपात जे आहे ते सिबिलवर आधारित आहे. त्यामध्ये 10%पासनं ते 14%पर्यंत आपण सिबिल पाहून त्याप्रमाणे आपण व्यावसायिक असेल, सॅलरी पर्सन असेल तर त्यांना आपण हे कर्ज देत असतो. त्यानंतर सोलर करता म्हणजे आत्ता आजच्या ज्या टेन्युअरमध्ये जे प्रदूषण वगैरे होतं आहे त्यामध्ये इलेक्ट्रिकच्या संदर्भामध्ये जे सोलर पॅनल लावले जातात त्याला आता वैयक्तिक स्वरूपात सबसिडी पण दिली जाते. तर ती सबसिडी जी आहे ते 78,000पर्यंत मिळत असते, ते वेगवेगळ्या याच्याप्रमाणे असते ती, तर त्याला देखील आपण सौर करता आपण कर्ज देत असतो. त्यानंतर आपण अण्णासाहेब विकास महामंडळामार्फत जे आहे व्याज परतावा ठेव योजना, कर्ज योजना ती देखील आपण लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये 15 लाखापर्यंत टर्म लोन किंवा CC loan जे 12 महिन्यापर्यंत त्यात जे व्याज आहे ते व्याज परतावा त्यात अण्णासाहेब विकास महामंडळाकडे आधी नोंदणी करावी लागते व्यापाऱ्यांना आणि त्याचे जे डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंट दिल्यानंतर आपण यानुसार हे करत असतो. तरी माझी सर्व आपल्या पंढरपूरवासियांना, सर्व नागरिकांना, सभासदांना, ग्राहकांना विनंती आहे की जास्तीत जास्त जळगाव सोलापूर जनता सहकारी बँकेमध्ये आपण येऊन आपल्या या कर्ज योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त याचा उपयोग आपण फायदा करून घ्यावा, जेणेकरून आपला देखील फायदा होईल आणि बँकेचा देखील उन्नती होऊ शकेल. धन्यवाद.